नऊ फेब्रुवारी रोजी पुणे येथे ज्येष्ठ पत्रकार निखिल वागडे सर्वोच्च न्यायालयाचे वकील असीम सरोदे डॉक्टर विशंभर चौधरी यांच्या उपस्थितीत निर्भय बनो सभेचे आयोजन करण्यात आले होते सभेला जात असताना पुण्यातील भाजपा पदाधिकाऱ्यांनी झुंडशाही करीत निखिल वागडे व वा सहकाऱ्यांच्या गाडीवर भॅड हल्ला केला त्यांना जीव मारण्याचा प्रयत्न केला गेला या भाजपाच्या गुंड प्रवृत्तीचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पार्टीचे नेते प्रसिनजित पाटील यांनी निषेध व्यक्त केला आहे या हल्ल्यादरम्यान पत्रकार व पाहुण्यांना संरक्षण देणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस तथा महाविका विकास आघाडीच्या महिलांना मारहाण केल्या गेली हा महिला शक्तीचा अपमान भाजपा करीत आहे असा आरोप प्रसन पाटील यांनी केला आहे तर हल्ल्यातील दोषींवर तात्काळ कारवाईची मागणी सुद्धा या निमित्ताने राष्ट्रवादीकडून करण्यात आली आहे एम न्यूज मराठी मोहम्मद फारुख जळगाव नमस्कार मित्रांनो काल पुण्याला जो घडलेला प्रकार आहे तो तुम्हाला सर्व कल्पना आहे आपण टीव्हीवर मीडियामध्ये पाहिलं गेले आहे पत्रकार म्हणून निखिल वागडे एक आपलं वैयक्तिक वैचारिक स्वातंत्र्य ठेवून जे मत मांडतात ते त्यांच्या ते त्या कार्यक्रमाला जाण्यासाठी जे निघाले असताना त्यांच्या गाडीवर भ्याड हल्ला त्या ठिकाणी करण्यात आला त्याचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी गाडी अडवली त्यांच्या गाडीच्या कासा फोडल्या त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे हे अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या गप्पा मारणाऱ्या लोकांनी त्याचा गडा दाबण्याचा हा प्रकार आहे त्यांच्यासोबत असणारे निष्णात वकील असीम सरोदे असतील किंवा विश्वभर चौधरी असतील यांच्यावर देखील त्याचा त्यांनी त्यांच्यावर तिघांचाही प्रकारे सूट घेण्याचा प्रयत्न त्यांनी केला का आता ते खरं बोलायला लागलेले आहेत ते त्यांचं वचित स्वात वैचारिक स्वातंत्र्याला जो घट्टनं दिलेला अधिकार आहे बोलण्याचा लिहिण्याचा त्याच्यावर एक प्रकारे गदा आणण्याचा हा प्रकार या ठिकाणी झालेला आहे आणि त्याला प्रतिकार करण्यासाठी कारण ते तर पत्रकार मंडळी आहे ते त्यांच्या आधी लेखणी आहे त्यांच्या आधी काही कोणता दंडुका किंवा तलवार असू शकत नाही पण त्यांच्या लेखणीला हे एवढे घाबरतात तर यांच्यावर भ्याड हल्ला करताना त्या ठिकाणी आमच्या महिला भगिनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माननीय पवारसाहेब गटाच्या त्या ठिकाणी हजर होत्या तर त्या सर्वांवर त्यांच्यावर देखील हात उगारण्याचा प्रयत्न त्या समोरच्यानी केलेला आहे अतिशय निंदनीय विषय आहे एक प्रकारे महिलांवर हात घालण्याचा ज्या राज्याच्या ज्या राज्याचा लौकिक राहिलेला आहे छत्रपती शिवरायांनी कल्याणच्या सुभेदाराच्या सुनीची ओटी भरून तिला परत पाठवलं होतं त्या राज्यामध्ये शिवाजी महाराजांच्या नावावर गप्पा करून राजकारण करणाऱ्या लोकांनी हे असा प्रकार करणं हा शोभणारा प्रकार नाही आहे याची जाब जा विचारण्याची वेळ आलेली आहे आणि यांना जनता यांना जनतेच्या न्यायालयामध्ये यांना त्यांचा निश्चित असं जनता त्यांना त्यांचं जागा दाखवशिवाय राहणार नाही अशी मला खात्री आहे धन्यवाद